शिरवली बौद्धवाडी ग्रामस्थांचा सोमनाथ ओझर्डे यांना जाहीर पाठिंबा. रायगड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक जाहीर झाल्यापासून प्रत्येक मतदारसंघांमध्ये जोरदार प्रचार सुरू आहे. महाड तालुक्यातील करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सोमनाथ ओझर्डे, शिवसेना शिंदे गटाचे निलेश ताठरे, भाजपाकडून अमित मोरे हे तीन उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. या तीनही उमेदवारांमध्ये सोमनाथ ओझर्डे यांचं पारडे जड असल्याचे चित्र दिसत आहे. सोमनाथ ओझर्डे यांनी गाव बैठका घेऊन करंजाडी मतदारसंघातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. काल सायंकाळी सरपंच सोमनाथ ओझर्डे यांनी शिरवली बौद्धवाडी येथे गाव बैठक घेतली. यावेळी संपूर्ण ग्रामस्थांनी सोमनाथ ओझर्डे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. मंत्री भरत गोगावले यांनी आम्हाला फक्त खोटी आश्वासने देऊन आम्हाला फसवले, असे बोलत ग्रामस्थांनी मंत्री गोगावले यांच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त करीत सोमनाथ ओझर्डे यांना जाहीर पाठिंबा दिला.
नक्कीच अ, सोमनाथ भाऊ ओझर्डे यांना आम्ही पा या वेळेस आम्ही पाठिंबा देत आहोत. एक तरुण तडफदार नेतृत्व आहे आणि त्यांची कारकिर्दी आम्ही आमच्या विभागामध्ये करंजाडी ते अ, विन्हेरे किंवा आपल्या विभागामध्ये ज्या अ, कामाची त्यांची जी हे आहे, रचना आहे, ते आम्ही बघितलेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही शिरवली बौद्धवाडीने असा निर्णय घेतला की यावेळेस आम्ही सोम सोमनाथ भाऊंना पाठिंबा अ, देऊया आणि आम्ही तो एक अ, एकत्रितपणे विचार करून आम्ही त्यांना पाठिंबा देण्याचा विचार केलेला आहे. नक्कीच या आम्ही जसं त्यांना सपोर्ट करतोय तशी तेही आम्हाला चांगल्या प्रकारे आमचा विकास कामात मदत करतील अशी आम- आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून.